मॉडर्न हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय घेरडीची जवळा केंद्रात उत्तुंग भरारी. प्रशालेचा सत्त्याण्णव पूर्णांक एकोणतीस टक्के निकाल. प्रतिनिधी शशिकांत कोळी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यात मॉडर्न एज्युकेशन सोसायटी घेरडी संचलित मॉडर्न हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या प्रशालेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकोणतीस टक्के लागला असून कला शाखेतून कुमारी मनीषा लालासो खरात ब्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के प्रथम क्रमांक, कुमारी कल्पना अण्णासो व्हनमाने शहात्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के द्वितीय क्रमांक, कुमारी दीक्षा सुरेश जगधने त्र्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के तृतीय क्रमांक, कुमारी मोनिका दादासाहेब सरगर त्र्याहत्तर पूर्णांक चतुर्थ क्रमांक, कुमारी पूजा उत्तम यजगर एकाहत्तर टक्के पाचवा क्रमांक व सर्व यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक प्राध्यापक विनोद खंदारे, प्राध्यापक एम बी खरात, प्राध्यापक के ए करे यांचे संस्थेचे अध्यक्ष दिलीप मोटे व संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच प्रशालेचे प्राचार्य व्ही बी घुटुगडे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले.